मित्रांनो, तुम्ही कधी शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार केलाय का? किंवा तुम्हाला वाटतं का की हे फक्त श्रीमंत लोकांसाठी आहे? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण शेअर मार्केट म्हणजे काय, ते कसं काम करतं, त्यात गुंतवणूक कशी करायची आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात की शेअर बाजार म्हणजे काय. मित्रांनो, शेअर मार्केट म्हणजे एक अशी जागा जिथे कंपन्यांचे शेअर्स खरेदी विक्री केले जातात. त्यालाच स्टॉक एक्सचेंज असंही म्हणतात. सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जर एखादी कंपनी व्यवसाय वाढवण्यासाठी लोकांकडून पैसे उभे करू इच्छित असेल तर ती शेअर बाजारात आपले शेअर्स विकते. लोक हे शेअर्स खरेदी करतात आणि त्या बदल्यात कंपनीतील भाग भांडवलाचे मालक होतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही टाटा, रिलायन्स किंवा इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी केले तर तुम्ही त्या कंपनीचे छोटे भागदार म्हणजेच शेअर्स होल्डर्स आपण ज्याला म्हणतो ते बनता. तुम्हाला त्या कंपन्यांच्या नफ्यावर आधारित लाभांश म्हणजे डिव्हिडंड किंवा शेअर्सच्या किमतीतील वाढीमुळे नफा मिळू शकतो. आता या शेअर मार्केटचे प्रकार काय आहेत? पहिलं म्हणजे प्रायमरी मार्केट, ज्याला आपण प्राथमिक बाजार असं म्हणतो. येथे नवीन कंपन्या प्रथमच शेअर्स विकतात, ज्याला I P O म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफरिंग असं म्हणतात. येथे मोठ्या कंपन्या लोकांकडून भांडवल उभे करतात. दुसरा प्रकार म्हणजे सेकंडरी मार्केट, ज्याला आपण दुय्यम बाजार असं म्हणतो. एकदा कंपनीचे शेअर्स I P ओद्वारे बाजारात आल्यावर ते दुय्यम बाजारात विकले जातात आणि खरेदी केले जातात. उदाहरणार्थ बी एस सी म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि एन एस ई म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे भारतातील मुख्य स्टॉक एक्सचेंज आहेत. आता हे शेअर मार्केट काम कसं करतं? तर पहिलं म्हणजे stock exchange. B S E आणि एन एस ई ही प्रमुख भारतीय स्टॉक एक्सचेंज आहे जिथे जिथे शेअर्सची खरेदी विक्री होते. दुसरं म्हणजे ब्रोकर्स. तुम्ही थेट शेअर मार्केटमध्ये व्यवहार करू शकत नाही. त्यासाठी झेरोधा, एंजल वन किंवा ॲपस्टॉक किंवा ग्रो यांसारखे ब्रोकर्स लागतात. तिसरं म्हणजे शेअर्सची किंमत कशी ठरते? तर मागणी आणि पुरवठ्यावर आधारित शेअर्सची किंमत ही सतत बदलत राहते. जर कंपनी चांगली कामगिरी करत असेल तर तिच्या शेअर्सची किंमत वाढते. चौथं म्हणजे नफा कसा मिळतो? तर शेअर्सची किंमत वाढली तर तुम्ही नफा मिळवू शकता. काही कंपन्या लाभांश म्हणजे डिव्हिडंड म्हणून त्यांच्या भागधारकांना नफा वाटतात. आता या शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करायची? तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला डिमॅट अकाउंटची गरज असते. तर झेरोधा असेल, ॲपस्टॉक, एंजल वन यांसारख्या प्लॅटफॉर्मवर आपण डिमॅट आपल्याला डिमॅट अकाउंट खोलता येतं. दुसरं म्हणजे स्टॉक मार्केटचा स्टडी करणं. कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा इतिहास आणि वित्तीय अहवाल पाहणं जर गरजेचं आहे. तिसरं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक करणं. अल्पकालीन नफ्याऐवजी लाँग टर्म गुंतवणुकीवर भर द्या. उदाहरणार्थ T C S, Infosys, H D F C bank यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणं फायदेशीर ठरू शकतं. आता या शेअर मार्केटचे फायदे पाहायला गेलं तर उच्च परतावा इथे आहेत, हाय रिटर्न्स ज्याला आपण म्हणतो. इतर गुंतवणुकीच्या तुलनेत जास्त फायदा मिळू शकतो. दुसरं म्हणजे इथे लिक्विडिटी आहे, तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही शेअर्स विकून पैसे काढू शकता. आणि तिसरं म्हणजे महागडे बँक व्याज टाळा, म्हणजे मुदत ठेवींपेक्षा म्हणजे फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त परतावा इथं मिळू शकतो. लॉंग टर्म गुंतवणुकीसाठी हे शेअर मार्केट फार उत्तम आहे. दीर्घकाळ गुं-, गुंतवल्यास मोठ्या प्रमाणात नफा मिळू शकतो. आता जसे फायदे आहेत तसे काही तोटे देखील याचे आहेत. तर पहिला तोटा म्हणजे जोखीम, इथे रिस्क जास्त आहे, म्हणजे बाजारच्या चढ उतारामुळे तुमची गुंतवणूक कमी होऊ शकते. त्यानंतर ती भावनांवर नियंत्रण हवं, घाबरून शेअर्स विकल्यास तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यानंतर यासाठी शेअर मार्केटसाठी अभ्यास आवश्यक आहे. योग्य अभ्यास न करता गुंतवणूक केल्यास फसवणूक होण्याची शक्यता असते. आता पाहूयात की भारतात शेअर मार्केटवरती नियंत्रण कोण ठेवतं? तर सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of India ही जी भारतातील शेअर बाजार नियंत्रित करणार करणारी संस्था आहे. सेबी हे नियम ठरवते आणि कंपन्या गुंतवणूकदारांची फसवणूक करू नयेत म्हणून लक्ष ठेवते. आता या शेअर मार्केटचं भविष्य पाहायला गेलं तर भारतातील शेअर बाजार वेगानं वाढतोय आणि भविष्यात काय अधिक गुंतवणूकदार जोडले जाण्याची शक्यता देखील आहे. त्यानंतर टेक्नॉलॉजी, बँकिंग, फार्मा आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्या ज्या आहेत त्या भविष्यात चांगला परतावा, चांगला रिटर्न देऊ शकतात. गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य सल्लागाराचा किंवा अभ्यासाचा आधार घ्या, ते फायदेशीर ठरू शकतं. तर मित्रांनो, शेअर मार्केट हे अतिशय चांगलं गुंतवणुकीचं साधन आहे, पण अभ्यासाशिवाय गुंतवणूक केल्यास मोठा तोटा देखील होऊ शकतो. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी मजबूत कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणं योग्य ठरेल. त्याचबरोबर योग्य नियोजन आणि संयम ठेवल्यास शेअर बाजारात तुम्ही चांगला परतावा मिळवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला शेअर मार्केटशी संबंधित आणखी माहिती हवी असेल तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.